नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री गणेश जाधव मदत फाउंडेशन रामबाग सिंडिकेट कल्याण यांच्या वतीने व माजी नगरसेवक गणेश जाधव व माजी नगरसेविका वीणाताई जाधव यांच्या माध्यमातून तसेच विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघ, रामबाग ज्येष्ठ नागरिक संघ, राणी लक्ष्मीबाई ज्येष्ठ नागरिक संघ, रामबाग ओनर्स असोसिएशन यांच्या सहकार्याने दिनांक सत्तावीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर पर्यंत व्याख्यानमाला कार्यक्रमाचे आयोजन नूतन विद्यालयाच्या पटांगणात करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व्याख्यानमालेची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजक माजी नगरसेवक गणेश जाधव व माजी नगरसेविका वीणाताई जाधव यांच्या हस्ते व्याख्याते डॉक्टर दत्ता कोहिनकर यांचा सन्मान करण्यात आला. व्याख्यानमालेच्या तिसऱ्या दिवशी डॉक्टर दत्ता कोहिनकर यांनी मन कसे आहे याबद्दल सविस्तर संवाद साधताना सांगितले की बाह्य व अंतर्मन असे दोन प्रकार असतात. बाह्य मन अंतर्मनाला सांगतो, त्याप्रमाणे अंतर्मनाचे पुढचे काम सुरू होते. आपण एखादा कार्यक्रम करायचे ठरवले तर प्रथम मन विचार करतो आणि मग आपण पुढील कार्यक्रमास सुरुवात करतो. म्हणजे मनाने विचार केल्याशिवाय काहीच होत नाही. तसेच मनातून असणारी भीती आपण काढून टाकली पाहिजे. कोविडमध्ये घाबरूनच जास्त माणसे मृत्युमुखी पडली, म्हणून मन हे खंबीर असले पाहिजे असे सांगितले. यावेळी असंख्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शशिकांत चांदेकर यांनी केले. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष सुरेश गुप्ते, प्रकाश खैरनार, किशोर तिवटे गव्हाणकर, महेश सोनावणे, सतीश सोनावणे, हेमंत चिंचोलकर यांच्यासह ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.